श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आजचा दिवस तुम्हाला खूप सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. उद्या सव्वीस नोव्हेंबर वार मंगळवार आणि आलेली आहे उत्पत्ती एकादशी. कार्तिक कृष्ण पक्षातील एकादशीला उत्पत्ती एकादशी या नावाने ओळखले जाते किंवा म्हटले जाते. या एक उत्पत्ती एकादशीचे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. हे व्रत केल्याने भगवान विष्णू आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात. एकादशी व्रत हे भगवान श्री हरी विष्णू यांना समर्पित आहे. या व्रताने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. त्याचबरोबर प्रत्येक महिन्यात येणारी एकादशी ही वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. कार्तिक कृष्ण पक्षातील उत्पत्ती एकादशीला या ति एकादशी तिथीचा जन्म झाला होता आणि या दिवसापासूनच एकादशी व्रत करायला सुरुवात झाली आणि म्हणूनच ही एकादशी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. ज्यांना प्रत्येक महिन्यात येणाऱ्या एकादशीचं व्रत सुरू करायचं आहे अशांनी या एकादशीपासून उत्पत्ती एकादशीपासून व्रत करायला सुरुवात करावी. या दिवशी माता एकादशीने मूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि म्हणूनच असे मानले जाते की या व्रताच्या प्रभावामुळे वर्तमानासह मागील जन्माची सर्व पापही नष्ट होतात. यासोबतच अनेक पिढ्यातील पितरांना मोक्ष प्राप्त होतो. हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय जर केले तर ते खूप कारगर ठरत असतात. त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असते आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या उत्पत्ती एकादशीला सकाळीच घरात या झाडाचं आपल्याला एक पान आणायचं आहे. हे पान आणल्याने सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. त्याचबरोबर कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल ती ती पूर्ण होईल. जीवनातील सर्व अडचणी दूर होतील आणि त्याचबरोबर जो काही शत्रू पिढ्यांचा त्रास आहे तर तो सुद्धा दूर होईल. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहिला अजिबात विसरू नका. आपल्याला उद्या म्हणजेच उत्पत्ती एकादशी आपल्याला सकाळीच हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी सकाळपासून ते सायंकाळपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. उपाय करण्यापूर्वी आपल्याला सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचे आहे. त्यानंतर स्नान करायचे आहे. स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला देवघरातील देवांची पूजा, प्रार्थना, अर्चना करून घ्यायची आहे. त्यानंतर हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये असे काही झाडे आहेत त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करत असतात. ही झाडे आपल्याला पूजनीय मानली जातात. ज्योतिषशास्त्रानुसार विशेष तिथींवरती या झाडांची पूजा केल्याने देवी देवता प्रसन्न होऊन सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. त्यात एक झाड आहे ते म्हणजे तुळशीचे झाड. तुळशीच्या झाडाला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते. तुळशीचे रोप जवळजवळ प्रत्येकाच्याच घरामध्ये असते. आपल्या प्रत्येक हिंदू धर्मात तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळशीमध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करत असतात अशी धार्मिक मान्यता आहे. ज्या घरात तुळशीची रोप लावली असते तिथे वास्तुदोष हा उरत नाही. यासोबतच घरात सुख समृद्धी येते. तुळशीमुळे घराचे आणि त्याचबरोबर आजूबाजूचे वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होते. आपल्या वास्तूंमध्ये कधीही वाईट शक्ती प्रवेश करत नाही. सकाळ आणि संध्याकाळ तुळशीच्या रोपांची पूजा केली जाते. ही पूजा आपण केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि म्हणूनच हा उपाय आपल्याला प्रत्येक इच्छा पूर्ण करण्यासाठी करायचा आहे. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी कठीण इच्छा असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, कर्जमुक्ती होण्याबद्दल असेल, मुलांची मुलींची प्रगती होण्याबद्दल असेल, नोकरी संबंधित असेल, नोकरी प्राप्तीबद्दल असेल, शारीरिक मानसिक ज्या काही इच्छा तुमची असेल तर ती पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय एकादशीच्या दिवशी तुम्हाला केल्यामुळे तुमच्या नशिबात नाही त्यासुद्धा गोष्टी आपल्याला प्राप्त होतात. उपाय करण्यासाठी आपल्याला तुळशीची अकरा पाने लागणार आहेत. पाने घेताना चांगली देठासकटची घ्यायची आहेत आणि एकादशी तिथीला तुळशीची पानं तोडली जात नाही, त्यामुळे हा उपाय करण्यासाठी आपल्याला आदल्या दिवशी म्हणजेच आजच ही पानं तोडून ठेवायची आहेत किंवा तुळशीपाशी खाली गळून पडलेली जी पानं असतात तर ती सुद्धा तुम्ही हा उपाय करण्यासाठी घेऊ शकतात. जिथे फूल पडलेलं असेल, फुलभांडार असेल तर तिथे आपल्याला ही जी तुळशीची पानं आहेत तर ती विकतसुद्धा मिळत असतात. तिथूनसुद्धा तुम्ही तुळशीची अकरा पानं घेऊन येऊ शकतात. त्याचबरोबर तुम्हाला ही घरी आणल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि स्वच्छ सुकवायची आहेत. त्यानंतर त्यावरती तुम्हाला कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे. त्या तुळशीच्या पानांवरती श्रीराम असं लिहायचं आहे आणि यानंतर त्या पानांची माळ तुम्हाला बनवायची आहे आणि ही माळ तुम्हाला बनवून बजरंगबलीला अर्पण करायचे आहेत. बजरंगबलीला अर्पण केल्यानंतर तुमच्या ज्या काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला तिथे सांगायची आहेत. असं केल्याने तुमच्या इच्छाही लवकर पूर्ण होतात आणि बजरंगबलीचे जे काही आशीर्वाद आहे तर तेही आपल्याला मिळत असतात. उत्पत्ती एकादशी ही मंगळवारी आलेली आहे आणि हा योगायोगच आहे. या दिवशी हा उपाय केल्याने हनुमान आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. त्याचबरोबर जर घरामध्ये शांतता आणि सुख समृद्धी नसेल तर सतत वाद होत असेल, कलह होत असेल तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उद्या एकादशीच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील. त्याचबरोबर एका तांब्याच्या भांड्यामध्ये तुम्हाला चार तुळशीची पानं टाकायची आहे आणि त्यानंतर हे पाणी तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती उंबर उंबरठ्यावरती आपल्याला बाहेरून शिंपडायचं आहे. असं केल्यामुळे घरामध्ये जे काही नकारात्मक शक्ती आहे तर त्या नष्ट होतील. हेच पाणी तुम्ही संपूर्ण घरामध्ये सुद्धा शिंपडू शकता. यामुळे घरामध्ये वाईट शक्ती परिणाम त्यांचा जो आहे तर तो आपल्याला दिसत नाही. घरातील ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या दूर होतात. भगवान विष्णूंची भरभरून कृपाही आपल्यावरती होत असते. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.